मित्रांनो, आता जे तुम्ही डेमो बघितला ते तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जराशी जरी आजचा व्हिडिओ जे काय आवडला असेल तुम्हाला, या व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती अशा प्रकारे एकदम जबरदस्त रील्स एडिटिंग शिकवत असते. आणि काही अडचणी असेल म्हटलं भेटेला तर डायरेक्ट कमेंट करून टाकायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे डायरेक्ट त्यावरती व्हिडिओ आणतच असते, काही विषय नाही. तर तेवढं काम करून घ्यायचं आहे. आणि राहिला विषय मटेरियलचा, तर सर्व मटेरियलची जे काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेलीच आहे. फक्त त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला स्किप करता शेवटपर्यंत बघायचं आहे. आणि पासवर्ड तुम्हाला 2 स्टेपमध्ये कुठं पण दिसू शकतो. तर मग बाकी राहिला आलं मोशन, फिलट मोशन जर हे नसेल तर हे बाकी आपलं टेलिग्रामला सर्व जे आपण दिलेलं आहे, टेलिग्रामचे जे काही लिंक आहे ते तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर चला मग लगेच आपण आजचा जे काही व्हिडिओ आहे कसा एडिट करायचा ते समजून घ्या. सर्वात आधी काय करायचं, अलाइट मोशनला अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. तर अलाइट मोशन अशा प्रकारे ओपन केल्यानंतर सर्वात आधी काय करतो मी, तर इंटरनेट ऑफच आहे, काही विषय नाही. तर इथं बीटमार्क मी दिलेलं आहे, ते इथून ओपन करून घ्यायचं. बीटमार्कमध्ये काहीसं मी ग्रुप तुम्हाला ऑलरेडी बनवून दिलेले आहे, फक्त काही चेंजेस करायचं काय नाही ते आता मी सांगणार आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. आणि राहिला विषय मग मटेरियलमध्ये, तर बाकीचे डॉयलॉग फेक आपण जितके आपण याच्यामध्ये यूज केलेले आहेत ते सर्व डॉयलॉगी आणि सर्व जे की काय काय आपण याच्यात यूज केलेले आहे ते सर्व तुम्हाला मी दिलेलंच आहे या व्हिडिओच्या मटेरियलमध्ये. तर मग आता ग्रुप एडिट करून घेऊ. सर्वात आधी काय करा, 2.29च्या भेटला यायचं आहे, त्याच्या पुढच्या जागा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. तर खाली एडिट ग्रुपचं ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला, त्यावरती क्लिक केल्यानंतर या ग्रुपच्या आपण मध्ये येईल आणि जे काही खालती आपला चॅनलचा लोगो आहे तिथून सर्वात आधी अशा प्रकारे डिलीट करायचा आहे. आणि पलकच्या अशावरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे, ज्या फोटोवरती तुम्हाला व्हिडिओ करायचे असतील ते फोटो इथं सिलेक्ट करायचं आहे. आता इथं तुम्ही तुमचे म्हणजे पोरं पण करू शकतात, पोरी पण करू शकतात हे व्हिडिओ, काही विषय नाही. तर आता इथून आपण गर्ल्स एडिट आपण दाखवला होता, तर आपण गर्ल्सच एडिट इथं करून दाखवतो. तर अशा प्रकारे फोटो ॲड करायचा आहे. फोटो ॲड केल्यानंतर या लेअरच्या खालती या फोटोला घेऊन यायचं आहे. आता घेऊन आल्यानंतर काय करायचं, या फोटोला काय करायचं, जिथपर्यंत आपली वरची लेअर आहे का तिथपर्यंत या फोटोला घेऊन यायचं आहे. तर अशाच प्रकारे काय करायचं तुम्ही आता ते राहिले तर आता हे बाकीचे ग्रुप ते एडिट करून घ्यायचे आहेत. सर्वात आधी आपल्या चॅनलचा लोगो इथून डिलीट मारून पलकच्या शिवणी करून मीडियामध्ये येऊन इथून आता ते की तुमचे फोटो इथं ॲड करून घ्यायचे आहेत. आणि जे काय आपली वरची लेअर आहे तिथपर्यंत आपल्याला म्हणजे फोटोला वाढून घ्यायचं आहे. आणि काही फोटो आपले खुजे पण होणार आहेत, त्याला पण मी तुम्हाला सेटअप करून दाखवेल कशा प्रकारे तुम्ही बरोबर ॲडजस्ट पण करून घेऊ शकता. तर सर्वात आधी मी काय करतो आणि फोटो ॲड करून घेतो.
तर खुजे झाले तर होऊ द्या मित्रांनो ग्रुप, काही विषय नाही, फक्त या सर्व आधी एडिट करून घ्या. बघू शकता आपला इथं एक दोन्ही ग्रुप आपले खुजे झाले आहेत. तर आता या ग्रुपला इथं शेवटपर्यंत वाढून घ्यायचं यासाठी काय करायचं आहे, जे जे ग्रुप आपले खुजे झाले त्या ग्रुपवरती क्लिक करायचे आणि इथं खालती इथं वाढून घ्यायचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करून टाकायचं. काहीसुद्धा आपल्याला अडचण येणार नाही, कारण आपण याच्या शेक इफेक्ट अप्लायच केले नाहीत. अडचण मला माहीत होतं काही आपले ग्रुप खुजे होणार आहेत आणि हे तुम्हाला अडचण येऊ नये, त्यामुळे मी ऑलरेडी काहीच ॲड करून दिलेलं नाही तुम्हाला. ग्रुप खुजे जाईल तर डायरेक्ट आपण जसे व्हिडिओ आपण फोटो वाढून घेतो तशा प्रकारे ग्रुप वाढून घ्यायचे. तर आता एवढं काम केल्यानंतर या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं, पण डबल एकदा प्लसच्या क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. तिथून काय करायचं आहे, कोणता पण अशा प्रकारे एक फोटो सिलेक्ट करायचा आहे. वरी 3 लाईनवर क्लिक करून काय करायचं, फुल काम एरिया या फोटोला करून घ्यायचं आहे. आता या फोटोला काय करायचं आहे, जिथपर्यंत आपले ग्रुप आहेत म्हणजे बरोबर 10.26पर्यंत, तर ते आता जे फोटो आपण ॲड केला या फोटोला शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढून घ्यायचं आहे इथपर्यंत. तर आता इथपर्यंत वाढून घेतल्यानंतर काय करायचं, डबल एकदा त्या फोटोवरती क्लिक करायचं आणि हे फोटो काय करायचं आपल्याला बॅकग्राऊंडला घेऊन यायचं आहे, म्हणजे जे काही सॉंग आहे त्या सॉंगच्या वरती लावून घ्यायचं आहे. तर पुन्हा एकदा आता ते आत्ता आपण जे काही म्हणजे फोटो ॲड केला त्या फोटोवरती क्लिक करायचे, तर इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, ॲड इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथून ॲड इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर काय करायचं, ते एक तुम्हाला ऑप्शन हे दिसतच असेल बघू शकता. तर त्यावरती क्लिक केल्यानंतर एकदम खालती जायचं आहे, तशी बघू शकता हे इफेक्ट तुम्हाला इझिली प्रकारे दिसतच असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. आणि इथं जे काही खालची एक असेल तुम्हाला त्या खालच्यावरती क्लिक केल्यानंतर बरोबर हे डायरेक्ट हे इफेक्ट ऑलरेडी लागून येणार आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता काय करायचं आपल्याला बरोबर 10.26च्या बीटला पुन्हा एकदा यायचं. इथून काय करायचं, प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. इथून आता कोणते पण तुम्ही तुमचे फोटो इथून ॲड करून घ्यायचे आहे आणि पुढच्या फोटोला जाऊन जे काही एक्स्ट्रा पार्ट होत आहे ते कट मारून बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. तर मी सर्वात आधी काय करतो, जे फोटो आहेत आपले सर्व ॲड करून घेतो. तर जशा प्रकारे मी फोटो ॲड करत आहे तशा प्रकारे काय करायचे तुम्ही पण तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी काय करतो, हां बघू शकता अशा प्रकारे आपले जे की सगळं फोटो ॲड झालेले आहेत. तर आता फोटो ॲड झाल्यानंतर काय करायचे, बरोबर आपल्याला काय करायचं पुन्हा एकदा 10.26च्या बीटला यायचं, प्लस जास्त क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. तर मटेरियलमध्ये मी एक व्हिडिओ देईल, तर आता व्हिडिओ टाकायचा राहील आहे पण मी देईल मटेरियलमध्ये व्हिडिओ. ती व्हिडिओ इथून काय करायचं ॲड करायचं आहे. तर व्हिडिओ मी ॲड करून घेतो, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ तुमच्याकडे असेलच बहुतेक, रोजचे एडिटर मला ती व्हिडिओ असेल, नसेल तर मी देईलच मटेरियलमध्ये, पण काही विषय नाही. थोडंसं वेट करा, मी बघतो माझा व्हिडिओ कुठं आहे. बहुतेक मी डाउनलोडच केला होता व्हिडिओ, आपला व्हिडिओ पण डाउनलोडमध्येच असायला फसते. तर बघून घेऊ तोपर्यंत. आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर आता लाईक करून घ्या मित्रांनो, कारण नंतर आणि कोण मग आता विसरून जासाल. तर आपला सॉरी काही विषय नाही, कुठेशी आहे बघावं लागेल थोडंसं मला. हां तर बघू शकता आपला इथेशी आहे हे व्हिडिओ. हे व्हिडिओ तुम्हाला देईल मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. हे व्हिडिओ ॲड करायचा आहे. हे व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं, त्या व्हिडिओवरती पुन्हा एकदा आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथून काय करायचं आहे, मूव्ह अँड ट्रान्झिशन यायचं जायचं आहे. 2 नंबरला रोटेटचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं. याला काय करायचं आपल्याला बरोबर 90 डिग्री एमओ डिग्री करून घ्यायचं आहे. तर आपल्याला -90 एमओ डिग्री करून घ्या, एकदम खतरनाक दिसणार आहे.
तर -90 डिग्री केल्यानंतर याला काय करायचं, फुल कास्ट एरिया करून घ्यायचं आहे. त्या व्हिडिओवरतीच क्लिक राहू द्यायचं आहे. इथं ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे आणि लाईटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. आता काय करायचं, पुढच्या म्हणजे पुढच्या बीटला येऊन द्यायचं, जे काय पुढे एक्स्ट्रा पार्ट होता होता ते इथून कट मारून घ्यायचं आहे. डबल आता इथून काय करायचं आहे, तर आपण हे कॉपी केलेलं इथून डबल एकदा पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, डबल पुढच्या बीटला जायचं आहे, इथून पेस्ट करून घ्यायचं आहे. आता इथून जे काय शेवटला एक्स्ट्रा पार्ट आहे ते कट मारून घ्यायचं. बघू शकता आता अशा प्रकारे आता आपलं इथं दिसणार आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे आणि शेकी बीट मी दिलेलं आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. शेकी बीटमध्ये फक्त आपले 2 फोटोला इफेक्ट आहेत आणि म्हणजे 2 फोटो आपल्याला फक्त यूज करायचे आहेत. तर सर्वात आधी पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते इथून कॉपी करून घ्यायचं आहे. त्यासाठी त्या फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथं 3 लाईनवर क्लिक करून कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक करायचं, म्हणजे सर्व जे हे इफेक्ट आहे ते कॉपी होणार आहेत. तर सर्व इफेक्ट कॉपी केल्यानंतर काय करायचं, इथून बॅक यायचं आहे. पुन्हा एकदा आता आपल्याला बीट मार्कला ओपन करायचं आहे. आता बीट मार्कला ओपन केल्यानंतर आता काय करायचं आहे, आता हे काय म्हणजे बघू शकता आपले तिन्ही ग्रुप आहेत का, या तिन्ही पण ग्रुपला हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. तर हा पहिला झालेला आहे आणि हा दुसरा पण झालेला आहे आणि हे तिसरा पण झालेला आहे. तर या तिन्ही पण ग्रुपला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. एवढं पेस्ट केल्यानंतर आता डबल एकदा इथून बॅक यायचं आहे. डबल एकदा आता आपल्याला शेक इफेक्टला ओपन करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, जे का दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. जशा प्रकारे आपण आधीचा इफेक्ट कॉपी केला होता त्याचप्रमाणे दुसरा पण फोटो इफेक्ट कॉपी करून घ्या आणि पुन्हा एकदा बीटमार्कला ओपन करून घ्या. तर आता काय करायचं आहे, डबल आपल्याला 10.26च्या बीटला यायचं आहे. इथून जे काही आपण फुल कापसिंग एरियामध्ये आता फोटो ॲड केले होते त्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे जे काही आपण आधीचे इफेक्ट पेस्ट केले होते त्याचप्रमाणे आपल्याला हा आपण इफेक्ट पेस्ट करत जायचा आहे शेवटपर्यंत. काही विषय नाही मित्रांनो, जबरदस्तपैकी तुम्हाला मी सांगतच आहे, समजत नसेल तर सांगा. आता एवढं इफेक्ट हे शेवटपर्यंत पेस्ट केल्यानंतर काय करायचं, डबल एकदा या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, परत त्याच्यावरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि मटेरियलमध्ये मी तुम्हाला एक बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर इथून ॲड करायची आहे. या बॉर्डरला काय करायचं आहे, इथून शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. सर्वात आधी वाढून घेतल्यानंतर आता जे काय तुम्ही एकदम स्टार्टिंगला जे डेमो व्हिडिओ बघितला आहे ते आता इथं बनवून रेडी आपला झालेला आहे. तर हा व्हिडिओ आता एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, इथे सेटिंगच्या बाजूला शेअरचा ऑप्शन दिसून जाईल तुम्हाला, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगून जा. भेटू द्या एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक प्रकारे तुम्ही पण एडिटिंग करायला शिका. तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.